नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभा निवडणुकीत अपयश पुसून काढत राज्यातील सत्ता कायम रोखण्यासाठी महायुतीचे वरिष्ठ नेते प्रयत्नशील आहेत. असं असताना महायुतीतील नेते एकमेकांविरुद्ध आरोप प्रत्यारोप सुरू ठेवला आहे. तर विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुतीची दादागिरीचा धडाका उडाला आहे. भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गटात जोरदार राडे सुरू झाले आहेत. यावर आता एकनाथ शिंदे यांनी भाष्य केलंय. एकीकडे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि शिवसेना शिंदे गट तर नेते रामदास कदम यांच्यात थोबाड फोडण्याची भाषा करण्यात येते. दुसरीकडे शिवसेनेचे शिंदे गट आमदार महेंद्र थोरवे यांनी खासदार सुनील तटकरे यांच्यावर हल्लाबोल केला, तर आमदार जगदीश मुळीक यांनी आमदार अमोल मिटकरी यांच्यावर खडा सवाल केला. त्यामुळे महायुतीतील खडा पडला आहे का असा प्रश्न निर्माण होत आहे आणि रामदास कदम यांनी जाहीरपणे आरोप करणे योग्य नाही असं देखील एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलं आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.